माजी मंत्री सुरेश नवले यांचे PA यांच्यावर कोयत्याने हल्ला केल्याची घटना घडली आहे. महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री सुरेश नवले यांचे स्वीय सहाय्यक ललित आब्बड यांच्यावर दुचाकीवरून येत दोघांनी घरासमोर कोयत्याने हल्ला केला. सुदैवाने हे वार चुकल्याने त्यांच्या हाताच्या मनगटावर लागले आहेत व मनगटावर जखमी झाले आहेत. हा प्रकार बुधवार दिनांक 17 जुलै रोजी रात्री 10 वाजता घडला आहे. हा प्रकार शहरातील महावीर चौक या ठिकाणी घडला आहे, अशी माहिती आज गुरुवार दिनांक 18 जुलै रोजी सकाळी 9 वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. सध्या त्यांच्यावर जिल्हा रुग्णालय बीड येथे उपचार सुरू आहेत. यावेळी घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. ललित आब्बड यांचे पेठबीड भागातील महावीर चौकात त्यांचे घर आहे. बुधवारी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास ते घरासमोर उभे होते. यावेळी दुचाकीवरून दोघे जण आले आणि आब्बड यांना काही समजण्याच्या आतच त्यांनी कोयत्याने मानेवर वार करण्याचा प्रयत्न केला, परंतु आब्बड यांनी अचानक पाहिल्याने हा वार चुकवत हातावर घेतला. यात त्यांच्या उजव्या हाताच्या मनगटावर मोठी जखम झाली आहे. तसेच डाव्या हाताच्या मनगटावरही जखमा झाल्या असून टाके घेण्यात आले आहेत. हल्ला केल्यानंतर हे दोघेही दुचाकीवरून पसार झाले. हल्ल्यानंतर आब्बड यांनी आरडाओरड केल्याने परिसरातील लोकांनी धाव घेत त्यांना तातडीने जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. सध्या त्यांच्यावर जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू असून हल्लेखोर हे कोण होते हे अद्याप माहीत नाही. मात्र मी घरासमोर उभा होतो, यावेळी दुचाकीवरून दोघे आले आणि त्यांनी माझ्यावर हल्ला केल्याचे आब्बड यांनी सांगितले, अशी माहिती आज गुरुवार दिनांक 18 जुलै रोजी सकाळी 9 वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली असून याचा पुढील तपास पोलीस करत आहेत.